नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रणय प्रवीण महाब्दी. मी इयत्ता सहावी शिकत आहे. आज तुमच्यासमोर मी एक कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे स्त्री. कधीही न सुटणारे अजब कोडे म्हणजे स्त्री. विधात्याची सर्वात सुंदर निर्मिती निर्मिती म्हणजे स्त्री. मान्य आहे असते हळवी ती, मान्य आहे असते हळवी ती, पण तरीही प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती, पण तरीही प्रत्येक परिस्थितीत खंबीर असते ती. भावना अपेक्षा असतात तिलाही, भावना अपेक्षा असतात तिलाही, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी जगते ती, पण तरीही स्वतःपेक्षा दुसऱ्यांसाठी जगते ती. शरीराने असली जरी नाजूक, शरीराने असली जरी नाजूक, पण कठीण प्रसंगी मनाने मजबूत असते ती, पण कठीण प्रसंगी मनाने मजबूत असते ती. घड्याळाच्या काट्यावर सुरू असते रोजच कसरत, घड्याळाच्या काट्यावर सुरू असते रोजच कसरत, पण तरीही न थकता सारे सावरून घेणारी असते ती, पण तरीही न थकता सारे सावरून घेणारी असते ती. नात्यांचा प्रवास तिचा कधी संपतच नाही, नात्यांचा प्रवास कधी तिचा संपतच नाही, पण प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभावणारी असते ती, पण प्रत्येक नातं प्रामाणिकपणे निभावणारी असते ती. हसते दिसते अंगण तिच्याच अस्तित्वाने, हसते दिसते अंगण तिच्याच अस्तित्वाने, पण चार भिंतींना घरपण देणारी असते ती, पण चार भिंतींना घरपण देणारी असते ती. धन्यवाद.